आज पहिल्यांदा मी आमची मातोश्री सुमनबाई गणपत गाडगे यांच्या चरणी खऱ्या अर्थानं नतमस्तक होतो. आज गेल्या अनेक वर्षापासून हा धान्य प्रदान सोहळा जो नित्यक्रम चालू आहे, तो एवढी दुःखद घटना घडली असतानासुद्धा नित्यक्रम हा मोडू नये की जसं जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या सातव्या पिढीच्या पूर्वी विश्वंभर बाबांच्या आईनं सांगितलं होतं विश्वंभर बाबांना की पंढरीची वारी चुकू नका. तसं माझून काय मला वाटतं की माझी मातोश्री सुमनबाई गणपत गाडगे हिनं मला सांगितलं असावं की बाळा, मी जरी गेले असेल तरी हे पंढरीच्या वारीला तुझे अन्नदान करतो, तो सोहळा थांबू नको, ते अव्य अन्नदान अविरत चालू ठेव. म्हणून खऱ्या अर्थानं मी समोरून विष्णू महाराज हरिभक्तपरायण विष्णू महाराज केंद्रे यांना फोन करून सांगितलं की महाराज, आपला कार्यक्रम हा कंटिन्यू आहे, तुम्ही या ठरल्या टायमाला ठरल्या वेळेला एक यथोशक्ती एक खारीचा वाटा म्हणून आम्ही एक महाप्रसाद म्हणून आपल्यासाठी देणार आहे. आणि महाराजांनी जे सांगितलं खऱ्या अर्थानं अन्नदान कुणाला करावं की आपण अन्नदान केल्यानंतर ते जे वारकरी संप्रदाय जे काही नामस्मरण करतील महाराज, त्यामध्ये आमचासुद्धा कुठेतरी खारीचा वाटा असेल, कारण आम्ही अन्नदान केल्यानंतर त्या ताकदीवरती त्यांनी नामस्मरण केलं, त्यामध्ये आमचासुद्धा खारीचा वाटा आहे. तेव्हा मी ईश्वरचरणी एवढीच पर प्रार्थना करतो की हे परमेश्वरा, हे दयाघना, माझ्या हातून ही वारीचे जे अन्नप्रदान सोहळा आहे हा कंटिन्यू चालू ठेव आणि इथून पुढल्या पिढीलासुद्धा अशी सद्बुद्धी दे की हा कंटिन्यू चालू राहू दे महाराज. अशीच खऱ्या अर्थानं मी या जगाच्या मालकाकडे मी विनंती करतो. आणि महाराज आपल्या दिंडी नंबर त्रेचाळीस इथून मागच्या कालखंडामध्ये आत्तासुद्धा निर्विघ्नपणे पार पडलेला आहे, तर इथून पुढल्या काळातसुद्धा निर्विघ्नपणे पार पडावं अशा खऱ्या अर्थाने मी आपल्या दिंडीला शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण.